तुम्ही मगाशी आपला बोललात, मगाशी उल्लेख निघाला प्रॉक्सी वॉर, ह्याच्यातनं काय काय होतं आहे म्हणजे काउंटरफिट करन्सीज, म्हणजे नकली नोटा, नकली पैसा इथे आपल्या इकॉनॉमीत आणणं, पायरसीसारखा एखादा मुद्दा आहे की जो सगळ्यात मोठा काही हजार कोटींचा जो मुद्दा आहे त्याच्यातून खूप मोठ्या प्रमाणात आपली अर्थव्यवस्था खिळखिळी करण्याचा तिथे प्रयत्न होतो आहे. ह्या लाँग टर्म गोष्टीत म्हणजे तुम्ही भूमिका जी मांडतायत प्रत्येक देशामध्ये जाऊन, तुम्ही म्हटलात की आम्हाला पाकिस्तानला आयसोलेट करायचं आहे किंवा जागतिक स्तरावरती भारताची एक भूमिका आम्हाला सांगायची आहे. या ज्या गोष्टी आहेत ज्या इन्फिल्ट्रेट झाल्या आहेत तुमच्या सिस्टममध्ये, त्याच्यासाठी काय श्रीकांतजी, म्हणजे कारण त्याच्यावर जास्त खरं तर फोकस करणं गरजेचं आहे ना.
त्याच्यावरती पण आपण फोकस करतोय.
हं.
त्याच्यावरतीही एक अंतर्गत ह्या सगळ्या कारवाई भारताकडून वारंवार जे आहे ते होत आलेले आहेत.
हं. हं.
किती टेररिस्ट जे आहेत हे आपण पकडतोय. ह्या सगळ्या गोष्टी सुरूच आहेत की आपण जर कम्पेअर केलं की अगोदरचे टेररिस्ट थांबले आणि आत्ताचे टेररिस्ट गेल्या अकरा वर्षांमधले, एक पहलगाम जो आता झाला, जो टुरिस्टवरती हमला झाला, त्याला सोडून तुम्ही मला सांगा की कुठल्या शहरावरती आतंकी हमला झाला.
हं. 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 हं.
पण पहिले अगोदर मुंबईमध्ये तर तुम्हाला आठवत असेल की एका वर्षामध्ये तीन तीन वेळा, दोन दोन तीन तीन महिन्यांनी हमले झालेले आहेत, आक्रमणं झालेली आहेत.
हं. हं. उरीचा झाला होता आपण मधल्या काळात, तुम्ही म्हणता की मगाशी उरी नाही नाही हं.
हो, तुम्हाला मी तेच बोललो की क्रॉस बॉर्डर टेररिझम जो आहे की बाबा
नाही तिथे सैन्यावरती अटॅक झाला होता. हं.
सैन्यावरती झाला, आज टुरिस्टवरती झाला, तर हे जे तीन दोन तीन कारवाई आहेत त्या जम्मू अँड काश्मीर पुरतं मर्यादित कारवाई आहेत.
हं. हं.
कुठल्याही मेजर स्टेटवरती गेल्या अकरा वर्षांमध्ये हल्ला झालेला नाही.
हं.
ह्याच्यामध्ये आपण यशस्वी झालो आहे. पण जेव्हा अगोदर एका वर्ष, मुंबईचं उदाहरण तुम्ही सांगितलं, सिरियल बॉम्बब्लास्ट झाला, तर एका वर्षामध्ये दोन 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 तीन तीन महिन्यांमध्ये हमले झाले ना.
मुंबईने सगळ्यात जास्त किंमत त्याची मोजली अतिरेकी हल्ल्यांची.
हो.
मला दुसरं मला तुम्हाला विचारायचं श्रीकांतजी, थोडासा व्यक्तिगत प्रश्न, म्हणजे की तुम्ही तुम इंटरनॅशनल अफेअर्स तुमचा विषय किती आवडीचा होता मला माहीत नाही, पण फार कधी याच्यावरती तुमच्याशी गप्पा मारण्याचा किंवा तुमच्या पार्लमेंटमधला परफॉर्मन्स बघता हा तुमचा फार जवळचा विषय असं वाटला तुमचा, म्हणजे आरोग्य तुमचा विषय, तुम्ही त्याच्यात काम करताय किंवा इतर गोष्टीमध्ये काम करताय, एकदमच जाऊन आंतरराष्ट्रीय स्तरावरती जाऊन ही भूमिका मांडायची, देशाची मांडायची, हे इकडे आपलं राजकारण, महाराष्ट्रातलं राजकारण तर सोडून जावं, त्याच्याबद्दल बघूया तुम्ही जर बोलणार असाल तर. पण एकीकडे गेल्या काही वर्षातलं हे राजकारण, म्हणजे तुम्ही खासदार झाल्यापासूनचं वेगळं राजकारण, आणि एकदमच जाऊन आंतरराष्ट्रीय स्तरावरती म्हणजे एकदम तुम्हाला असं एक वेगळी दोन टोकं वाटली नाही का तिथे?
नाही, खूप कधी कधी तुम्हाला कळत नाही की तुम्ही कशा प्रकारे परफॉर्म करू शकता करून बाहेर जाऊन.
हां. हं.
जेव्हा जबाबदारी येते तेव्हा त्याची तयारी जर नीट केली तुम्ही, अगोदरही आपण भाषण करायचो पार्लमेंटमध्ये, नंतर पण लीडर झालो, फ्लोअर लीडर झालो, तेव्हा एक वेगळी जबाबदारी मिळाली, त्याच्यातून वेगळं शिकायला मिळालं.
हं. हं. हं.
आणि आता इथे इंटरनॅशनल प्लॅटफॉर्मवरती गेल्यानंतर मी कधी विचार केला नव्हता की कुठल्या तरी देशाच्या सिनेटमध्ये जाऊन, जरी देश देश छोटा असला तरी त्या देशाच्या सिनेटमध्ये जाऊन मी भाषण करेन.
हं. हं. हो, हो, ते हं.
तर लायबेरियाच्या सिनेटमध्ये जाऊन मला तिकडच्या खासदारांना भारताची बाजू ठोसपणे सांगता आली मला तिथे.
हं.
माझे विचार मांडता आले, माझ्या प्रधानमंत्र्यांचे विचार मांडता आले, माझे एकशे चाळीस कोटी दे देशवासियांचे विचार मांडता आले. खूप मोठी गोष्ट आहे की एका पार्लमेंटमध्ये जाऊन, अप्पर हाऊसमध्ये जाऊन तिकडच्या सिनेटला संबोधन करणं.
हं. हं. हं.
आणि लायबेरियामध्ये पहिला भारतीय खासदार झालो मी की ज्यांनी लायबेरियाचं सिनेट संबोधलं आहे संसदेला.
हं. तिथल्या तिकडच्या संसदेला तिकडच्या हां, समज.
त्यानंतर सियारा लिओनमध्ये आम्ही पार्लमेंटमध्ये गेलो, तिथे कमिटी रूममध्ये speaker, deputy speaker, opposition leader आणि सगळे त्यांचे खासदार होते.
बरं. हं.
तिथे भारताची बाजू मांडता आली. हा अभ्यासाचा विषय मला वाटतं.
हं.
आता एक जबाबदारी दिली प्रधानमंत्री मोदी साहेबांनी, त्याची पूर्णपणे त्याचा अभ्यास केला, आकलन केलं आणि त्याच्यानंतर तयारी करून जे आहे आम्ही गेलो. पण तिथे गेल्यानंतर देखील मनामध्ये धाकधूक तर होतीच की कशा प्रकारे एवढ्या सगळ्या लोकांशी बोलायचं.
हो.
पण पहिल्या दिवसापासून ज्या गोष्टीचा तुम्ही अभ्यास करत असतात आणि एक राष्ट्रप्रेम, ज्या गोष्टीतून भारत पुढे गेलेला आहे, जे आतंकवादी हल्ले सहन केलेले आहेत, या तर सगळ्या गोष्टी तुमच्या मनामध्ये आहेतच, त्याची चीड आहेच.
हं. होय. हं. हं. हं.